नमस्कार, मी नम्रता. Vision Maharashtra न्यूजच्या वृत्तवाहिनीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. पाहुयात आजच्या ठळक घडामोडी. ठाणे महापालिकेने पाणी बिल थकबाकी वसुलीकरता सुरू केलेल्या कारवाईत डिसेंबर महिन्यात संपूर्ण महापालिका क्षेत्रात दोन हजार सहाशे सहा नळजोडण्या खंडित केल्या असून चारशे अकरा मोटर पंप जप्त केले आहेत. तसेच त्र्याहत्तर पंप रूम सील करण्यात आले आहेत, तर दोन हजार तीनशे तीस थकबाकीदारांना नोटिसा बजावण्यात आल्या आहेत. एप्रिल ते डिसेंबर या काळात सत्याहत्तर पूर्णांक अठ्ठ्याण्णव कोटी रुपयांची बिल वसुली करण्यात आली आहे. पाणी पुरवठा विभागातर्फे राबवण्यात आलेल्या धडक मोहिमेत डिसेंबर महिन्यात एकवीस पूर्णांक पंच्याऐंशी कोटी रुपयांची वसुली करण्यात आली आहे. महापालिकेची पाणी बिल रक्कम सुमारे दोनशे पंचवीस कोटी रुपयांच्या घरात आहे. त्यापैकी शहात्तर कोटी रुपये ही थकबाकी असून चालू वर्षाची बिल रक्कम ही एकशे अठ्ठेचाळीस कोटी रुपये. पाणी बिलाची थकबाकी न भरल्यास नळ जोडणी खंडित करून पाणी पुरवठा बंद करण्याची कारवाई सुरू करण्यात आली आहे. महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी याबाबत स्पष्ट निर्देश दिले आहेत. तसेच अतिरिक्त आयुक्त एक संदीप माळवी या वसुलीबाबत सातत्यानं आढावा घेत आहेत. पाणी बिलाच्या साप्ताहिक वसुलीचे लक्ष्य निर्धारित करून पाणी बिल वसुली अभियान सुरू करण्यात आलं आहे. त्यानुसार पाणी बिलाच्या थकबाकीसह वसुलीसाठी महापालिकेच्या सर्व प्रभागात नळ जोडणी खंडित करणे, मोटर पंप जप्त करणे, मीटर रूम सील करण्यात येतोय. तसेच पाणी बिलाचा भरणा न करता खंडित नळ जोडणी परस्पर पुन्हा कार्यान्वित करून घेतल्यास गुन्हे दाखल करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. प्रभाग समितीतील पाणी पुरवठा विभागाच्या अभियंत्यांच्या नेतृत्वात पाणी बिल वसुलीची मोहीम राबवण्यात येत असून कारवाईत हयगय करू नये असे त्यांना निर्देश देण्यात आले आहेत. तसेच पाणी बिल वसुलीत हयगय करणारे कनिष्ठ अभियंता आणि मीटर रीडर यांच्यावर कारवाई करण्यात येणार असल्याचं स्पष्ट करण्यात आलं आहे. तरी नागरिकांनी पाणी बिल वेळेत भरावे, तसेच थकबाकीदारांनी बिल भरून पालिकेस सहकार्य करावं, अन्यथा नळ जोडणी खंडित करण्यात येईल असं उपनगर अभियंता विनोद पवार यांनी स्पष्ट केलं आहे. ठाण्यातील छत्रपती शिवाजी महाराज मैदान या ठिकाणी शिवसेनेच्या वतीनं रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आले होते. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी रक्तदान करून या शिबिरात सहभाग घेतला. या शिबिरामध्ये जिल्ह्यातील हजारो शिवसैनिक नवीन वर्षाच्या सुरुवातीला रक्तदान करून शिवसेनेची ही परंपरा धर्मवीर आनंद दिघे यांनी सुरू केलेला हा उपक्रम असल्याचं एकनाथ शिंदे यांनी सांगितलंय. एकनाथ शिंदे यांनी रक्तदान करून सर्वांना नवीन वर्षाच्या शुभेच्छा दिल्या.
यंदाचं शिबिराचं एकोणतीसावं वर्ष आहे. यावेळी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते पुरस्कार देण्यात आले आहेत. या शिबिरामध्ये साडेचारशेहून अधिक बाटल्या जमा झाल्या आहेत. नेहमीच नवीन वर्षाचं स्वागत वेगळ्या पद्धतीनं होत असतानाच ठाण्यात शिवसेनेचे दिवंगत नेते आनंद दिघे यांनी सुरू केलेल्या उपक्रमामुळे अनेक व्यक्तींचं प्राण वाचले आहेत. यावेळी खासदार नरेश म्हस्के, शिवसेना उपनेते रवींद्र फाटक, ठाणे जिल्हा महिला संघटिका मीनाक्षी शिंदे, ठाणे शहर प्रमुख हेमंत पवार तसेच अन्य पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा.
पुढे बूम खाली थोडं.
महाराष्ट्रातील तमाम जनतेला हे नवीन वर्ष सुखाचं, समृद्धीचं, आनंदाचं आणि आरोग्याचं जावं अशा मनापासून शुभेच्छा या ठिकाणी देतो. खरं म्हणजे ठाण्यामध्ये नवीन वर्षाची सुरुवात आणि वर्षाचा समारोप एकतीस डिसेंबर दरवर्षी रक्तदान करून रक्तदाते साजरा करतात.
हलू नका रे. अरे हे काय आहे यार?
खरं म्हणजे
अरे
वेगवेगळ्या पद्धतीने एकतीस डिसेंबर आणि नवीन वर्षाची सुरुवात होते, परंतु धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी एकतीस डिसेंबर आणि नवीन वर्षाची सुरुवात रक्तदान शिबिराने सुरू केली.
त्याचा पाय दुसरा लागला असेल.
गेले एकोणतीस वर्ष अविरतपणे एकतीस डिसेंबर हा रक्तदान शिबिराने साजरा केला जातो.
दादा कॅमेरा एकदम.
ही एक अनोखी परंपरा आहे आणि जगावेगळी खऱ्या अर्थाने ही परंपरा जोपासण्याचं काम या ठिकाणी रक्तदाते करतात. महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातून रक्तदाते निमंत्रण न देता स्वतःहून येतात आणि या रक्तदान शिबिरामध्ये सहभागी होतात. अनेक रक्तदात्यांनी पंचवीस वेळा, पन्नास वेळा, शंभर वेळा अशा प्रकारचं रक्तदान या शिबिरामध्ये केलेलं आहे आणि अनेक लोकांना रक्तकर्ण पुरस्कार देखील प्राप्त झालेला आहे. आणि म्हणून मला या ठिकाणी आनंद होतोय की या रक्तदान शिबिरामध्ये रक्तदाता म्हणून सहभागी होण्याचा देखील संधी माझ्यासारख्या कार्यकर्त्याला मिळाली. हे केवळ आणि केवळ हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचे आशीर्वाद आणि धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी जी काही समाजसेवेची धुरा खांद्यावर घेतली होती, हा रक्तदान शिबिराचा यज्ञकुंड जो आहे हा अखंडपणे या ठिकाणी सुरू ठेवण्याचं काम आमचे सर्व कार्यकर्ते करतायत. या सर्व संयोजकांना, आयोजकांना मनापासून मी धन्यवाद देतो. सर्व डॉक्टरांच्या टीमला, रक्तपेढीतल्या सर्व या ठिकाणी डॉक्टर्स आहेत, सगळा स्टाफ आहे, या सर्वांचं अभिनंदन केलं पाहिजे. कारण एकतीस डिसेंबर हा लोक काही लोक जल्लोषात साजरा करतात, परंतु या ठिकाणी रक्त हे आपल्याला तयार करता येत नाही, बनवता येत नाही. रक्तदानानेच आपल्याला दुसऱ्याचा जीव वाचवता येतो आणि म्हणून हे रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान जे ठरलंय, ही परंपरा या ठिकाणी कायम ठेवण्याचा प्रयत्न आमच्या संयोजकांनी, आपल्या रक्तानंद ग्रुपने, शिवसेना ठाणे जिल्हा शाखेने कायम ठेवलेला आहे. आणि म्हणून मी या सर्व आयोजकांचं मनापासून अभिनंदन करतो आणि तुम्हाला सगळ्या पत्रकारांना देखील नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. हे नवीन वर्ष तुम्हाला देखील सगळ्यांना सुखाचं, समृद्धीचं, आनंदाचं जावो, आरोग्याचं जावो, अशा प्रकारे पुन्हा एकदा शुभेच्छा.
सर, आरोग्य हा महत्वाचा विषय आहे.
महाराष्ट्र प्रगत करत
आपण मुख्यमंत्री असताना चारशे एकोणीस कोटींचं गरजूंना वाटप केलेलं आहे. काय सांगाल या मदतीबद्दल आणि पुढे हे अविरत कसं सुरू राहील?
खरं म्हणजे मुख्यमंत्री म्हणून काम करताना या आरोग्य विभाग विभागामध्ये देखील मुख्यमंत्री सहायता निधीच्या माध्यमातून हजारो लोकांचे प्राण वाचवण्याचं काम या ठिकाणी भाग्य माझ्यासारख्या कार्यकर्त्याला मिळालं.
अरे अरे हे कॅमेरा बघ ना त्याच्या, ते कॅमेरा वरती करतो. नेक्स्ट टाइम काय करायचं, यालाच द्या- ठेवायचा, बाकी दुसऱ्यांना बाहेर काढून टाका.
चारशे एकोणीस कोटी रुपये मुख्यमंत्री सहायता निधीमधून दोन अडीच वर्षामध्ये या ठिकाणी रुग्णांना मिळाले.
थोडा क्रॉस फ्रेम भेटतो ऑफिस पण बोंब.
त्यामुळे शेकडो हजारो लोकांचे प्राण वाचले. आणि म्हणून आरोग्य सेवा ही ईश्वर सेवा अशा प्रकारचं काम यापुढे देखील सरकारच्या वतीने आम्ही टीम म्हणून करू आणि हा आरोग्याचा यज्ञकुंड जो आहे ते अविरतपणे पुढे सुरू आहे.
सर, महाराष्ट्र प्रगत करण्यासाठी कशा प्रकारचा संकल्प असणार आहे?
महाराष्ट्राचा सर्वांगीण विकास, या महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्राला देशामध्ये नंबर एकचं राज्य आपलं आहे, आणखी त्याच्यामध्ये भर कशी टाकता येईल अशा प्रकारचा प्रयत्न या ठिकाणी आमच्या सरकारच्या माध्यमातून होईल. आणि खऱ्या अर्थाने देशाचा विकास होतोय, देश पुढे जातोय आणि देशाचं नाव लौकिक जगभरामध्ये आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी करतात आणि त्यामध्ये महाराष्ट्राचा देखील सिंहाचा वाटा असला पाहिजे आणि म्हणून तो वाटा उचलण्याचं काम सरकार, शासन अतिशय प्रामाणिकपणे करत.
सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी.
डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते. आठ दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे, उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. पाणी साठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत. घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
नववर्ष स्वागत आणि थर्टी फर्स्टची सर्वत्र धूम पसरली आहे. पब, बार, रेस्टॉरंट आणि ढाब्यावर तरुणाईंसह मद्यपींची गर्दी चांगलीच वाढली आहे. मात्र मद्यप्राशन करणाऱ्यांनो सावधान, कारण तुमच्या ग्लासात बनावट दारू असू शकते. ठाण्यात नकली दारूचा पूर आला असून त्यात परदेशी बनावट आणि बिना शुल्क दारूची विक्री केल्याचं उघड झालंय. या बनावट दारूचा पर्दाफाश करण्यासाठी राज्य उत्पादन शुल्क विभागाने छापेमारी करत डिसेंबर महिन्यात तब्बल दोन कोटी रुपयांची बनावट दारू जप्त केली. या प्रकरणी तीनशे पंच्याण्णव जणांवर गुन्हे दाखल करण्यात आले. तर कमी शुल्काची परदेशी दारू विक्री व साठा केल्याप्रकरणी तीन मोठे गुन्हे दाखल केले असून त्यांच्याकडून सदुसष्ट लाखांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. त्याशिवाय राज्य उत्पादन विभागाने चार फ्लाइंग स्क्वॉडची नियुक्ती केली आहे. या स्क्वॉडने चौदा विभागीय निरीक्षकांच्या मदतीनं हातभट्टी, बेकायदेशीर ढाबे, हॉटेल आणि मद्यनिर्मितींच्या ठिकाणांवर कारवाई करून आतापर्यंत दोन हजार पाचशे ब्याण्णव गुन्हे नोंदवले आहेत. त्यांच्याकडून अकरा कोटी एकवीस लाखांचा मुद्देमाल जप्त केल्याची माहिती राज्य उत्पादन शुल्क ठाणे विभागाचे अधीक्षक प्रवीण तांबे यांनी दिली आहे.
नववर्षाच्या स्वागतासाठी प्रामुख्याने एकतीस एकतीस डिसेंबरला किंवा नाताळाच्या पार्श्वभूमीवरती जनतेमध्ये मोठ्या प्रमाणावरती पार्टी करण्याकडे किंवा मद्यप्राशन करण्याकडे कल असतो. तर या मद्यप्राशनामध्ये लोकांना म्हणजे राज्यामध्ये तयार झालेलं, राज्यामध्ये शुल्क भरलेलं चांगल्या प्रतीचं मद्य मिळावं याकरता राज्य उत्पादन शुल्क विभाग नेहमीच सजग राहिला. परंतु राज्यामध्ये अनेक वेळा बनावट मद्य निर्मिती करून अथवा परराज्यातलं कमी शुल्क असणारं आपल्या राज्यातलं शुल्क चुकवलेलं मद्य राज्यामध्ये आणून ते विकण्याकडे किंवा ते सेवन करण्याच्याही काही घटना घडलेल्या आहेत. त्या पार्श्वभूमीवरती आपण या डिसेंबर महिन्यामध्ये मोठ्या प्रमाणावरती कारवाई केली. जवळपास आपण तीनशे पंच्याण्णव गुन्हे अवैध मद्य व्यवसायावरती दाखल केले आणि त्याच्यामध्ये जवळपास दोन कोटी रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. यामध्ये प्रामुख्याने बनावट मद्य किंवा परराज्यातल्या मद्याचे मोठे तीन गुन्हे नोंदवलेत आणि त्याच्यामध्ये जवळपास सदुसष्ट लाखाचा मुद्देमाल आपण जप्त केला आहे. आणि नववर्षाच्या पार्श्वभूमीवरती आपण राज ठाणे राज्य उत्पादन शुल्क विभागाकडून चार फ्लाईंग स्क्वॉडची निर्मिती केली आणि त्यांनी अवैध हातभट्टी असेल किंवा अवैध ढाबे असतील, अवैध रेस्टॉरंट असतील किंवा अवैध मद्यनिर्मितीची ठिकाणी या ठिकाणी कारवाई करण्यासाठी आपण त्यांना नियुक्त केले आणि ते मोठ्या प्रमाणावरती डिसेंबर महिन्यामध्ये किंवा एकूणच वर्षभरामध्ये जरी पाहिलं तरी एकूण दोन हजार पाचशे ब्याण्णव गुन्हे नोंदवलेत आणि जवळपास अकरा पॉईंट एकवीस कोटी रुपयाचा मुद्देमाल आपण जप्त केला आहे. आणि नववर्षाचं स्वागत करताना लोकांच्यामध्ये उत्साह असतो, तर राज्य उत्पादन शुल्क विभागामार्फत सर्व जनतेला आवाहन करण्यात येतं की आपण विहित मद्यसेवन परवाना प्राप्त करूनच मद्य बाळगावं किंवा मद्यसेवन करावं आणि असा परवाना आपल्याकडे एक दिवसाचा, वर्षाचा किंवा पूर्ण आजीवन अशा तीन स्वरूपात आपल्याकडे परवाने उपलब्ध आहे आणि ते तिन्ही परवाने ऑनलाईन प्राप्त होतात. तर विभागाच्या वेबसाईटवरती जाऊन ॲप्लिकेशन केल्यानंतर चोवीस तासाच्या आत असे परवाने मंजूर केण्याची करण्याची कारवाई आपण करत असतो. तर सर्वांना या माध्यमातून आवाहन करण्यात येतं की मद्यसेवन परवाने प्राप्त करूनच मद्य बाळगावं किंवा मद्य खरेदी करावं.
उत्तर प्रदेश आणि मध्य प्रदेशातून आयुर्वेदिक औषधांच्या नावाने भांगेंच्या गोळ्यांची सर्रासपणे विक्री केली जाते. या भांगेंच्या गोळ्या महाकाल मनुका, बमबम मनुका, अटल मनुका, मस्त मनुका, साई मधु मनुका, भोला मनुका अशा नावाने पानटपऱ्या, लहान किराणा मालाची दुकानं, काही औषधांची दुकाने आणि आयुर्वेदिक औषधांच्या दुकानांमध्ये मोठ्या प्रमाणात उपलब्ध आहेत. या बेकायदेशीर भांगेंच्या गोळ्यांची विक्री व साठा केल्याप्रकरणी राज्य उत्पादन शुल्क विभागाने दोन जणांवर कारवाई करत गुन्हे दाखल केले आहेत.
हो, भांगेच्या पण आपण जवळपास एक डिसेंबरमध्ये एक दोन केस केल्यात, त्याच्या आधी पण एक तीन चार केस केल्यात. भांगेच्या गोळ्या शक्यतो उत्तर प्रदेश वगैरे या राज्यातून आयात केल्या जातात आणि ते पानटपरी वगैरे अशा ठिकाणी विकल्या जातात. गांजाच्या सुद्धा याच्या आधी केसेस झाल्यात. तर तशा इन्स्ट्रक्शन सर्व विभागीय अधिकारी आणि भरारी पथकातल्या अधिकाऱ्यांना दिलेल्या आहेत, त्याप्रमाणे कारवाई चालू आहे.
सर, किती घातक असेल गांजा किंवा मग अशा प्रकारचे काही पदार्थ आहेत युवा पिढीसाठी किती घातक आहेत?
बा नक्कीच घातकच आहेत, परंतु आता सध्या तर आमचं एकतीस डिसेंबरच्या दृष्टिकोनातनं या गोष्टीचा कमी म्हणजे वापर होऊ नये याच्याकडे आमचा कल आहे आणि त्याच्यामध्ये सगळ्याच गोष्टीचा अंमली पदार्थ असेल, गांजा असेल, भांग असेल किंवा मद्य, या सगळ्या गोष्टींचा त्याच्यामध्ये समावेश.
त्यासाठी काय पथकं निर्माण केली?
हा, ही चार पथकं त्याच्यासाठी त्यांना सगळ्याच स्वरूपाच्या इन्स्ट्रक्शन आहे आणि याच्या व्यतिरिक्त विभागीय जे निरीक्षक आहे ते आपल्याकडे चौदा विभागीय निरीक्षक आहेत, तर ते सुद्धा त्यांच्या त्यांच्या कार्यक्षेत्रामध्ये ही कामं करतात.
या होत्या आजच्या ठळक घडामोडी. अशाच राजकीय, सांस्कृतिक, क्रीडा क्षेत्रातील बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Vision Maharashtra News ही वृत्तवाहिनी. Vision Maharashtra न्यूजच्या फेसबुक चॅनलला व यूट्यूब चॅनलला फॉलो आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.